गुंठेवारी खरेदी प्रक्रिया सुरू व्हावी या मागणीसाठी आग्रही आणि आक्रमक असलेल्या संभाजी आरमारने गुंठेवारी मिळकतदारांची बैठक घेतली.
गुंठेवारी खरेदी विक्री प्रक्रिया सुरू व्हावी या मागणीसाठी आग्रही आणि आक्रमक असलेल्या संभाजी आरमारनं गुंठेवारी मिळकतधारकांची बैठक संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या अध्यक्षतेखाली बोलावली होती. रविवारी डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृह इथं शेकडो मिळकतधारकांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीत या प्रश्नी चौदा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला. या बैठकीत उपस्थित मिळकतधारकांनी त्यांच्या व्यथा मांडल्या. संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी लोकप्रतिनिधी जरी निद्रिस्त असले तरी जनतेच्या प्रश्नांवर लढण्यास संभाजी आरमार सदैव तत्पर असल्याचं सांगत हा प्रश्न धसास लागेपर्यंत संभाजी आरमार शांत बसणार नसल्याचा शब्द बैठकीत उपस्थितांना दिला.
बाकी लोकसभेवर अवलंबून असलेले आपले भाऊबंद आहेत. मागच्या तीन चार वर्षापासून गुंठेवारी खरेदी विक्री प्रक्रिया बंद आहे. संभाजी आरमारने काय काय याच्यासाठी केलं, तात्यांनी सांगितलंय, बाईंनी सांगितलंय. आपण काय केलंय त्याचा परिणाम एवढा झाला की सरकारला थोडीशी जाग आली. आणि मागचं आपलं आंदोलन मला वाटतं एक महिन्यापूर्वी झालं होतं. त्या दिवशी ज्यावेळेस आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो, आरडीसींना, त्या दिवशी आरडीसीने सांगितलं की आजच आम्ही सरकारकडे तसा प्रस्ताव पाठवतोय. सरकारने पण विचारणा केली की याच्यावर काय उपाययोजना करता येतील. एकंदर हे सगळं म्हणजे लोकांना फसवायचं काम आहे. उपाययोजना काय आहे काय नाही सगळं त्यांना माहीत असतंय. फक्त बिल्डर लॉबीला सांभाळायचं आहे. आता या आमच्या भावाने विचारलं की आमदार खासदार काय करताय, तर बरेचसे प्लॉटिंग आता नवीन होणारे आमदार खासदाराचे आहेत. गुंठेवारी खरेदी विक्री सुरू झाली तर तुमच्या प्लॉटची खरेदी विक्री होईल आणि त्यांचे जे क्लिअर टायटल प्लॉट आहे ते पडून राहतील.
भाग पूर्ण हा गुंठेवारी पद्धतीने विकसित झालेला आहे. ती गुंठेवारी विकसित होत असताना लोकांनी ती प्लॉट खरेदी करत असताना भविष्यात अशा प्रकारचं गुंठेवारी बंद होईल असं लोकांना वाटलं नव्हतं. पण ही गुंठेवारी बंद झाल्यामुळे लोकांनी लाखो रुपयाचे बंगले त्या ठिकाणी बांधलेले आहेत. गोरगरीब लोकांनी इन्व्हेस्टमेंट म्हणून काय काय प्लॉट तिथे घेऊन ठेवलेले आहेत. पण आज परिस्थिती अशी आहे, कुणाच्या लग्नाचा अडचण आहे, कुणाचे कर्ज झालेले आहेत, कुणाला अनेक समस्या आहेत. त्या समस्यातून बाहेर पडत असेल तर गुंठेवारी खरेदी विक्री सुरू झाली पाहिजे. हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून संभाजी आरमार गेल्या साडेतीन वर्षापासून पाठपुरावा करत आहेत. परवाच आपण धरणे आंदोलन केलं. कुठल्याही पद्धतीचा निर्णय आज होताना दिसत
या बैठकीला कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, प्रकाश डांगे, गजानन जमदाडे, अनंतराव नीळ, सागर ढगे, महेश घोडके, व्यंकण्णा भीमनपल्ली, मनोहर उडता यांच्यासह शेळगी, बाळे, नीलमनगर, जुळे सोलापूर भागातील मिळकतधारक उपस्थित होते.